काय बाई, कुठे गेला किती भैड्या काय माहिती. हो, तिथं झोपलाय कुशाल. ह्याला काय वाटतं का? एखादी दुसरी पोरगी असती तर लगेचच उठून कॉलेजला सोडा गेलं. मला उशीर झालाय, काय कळतं का? ढुंगणावर ऊन येसर पडलाय तर का नाही ह्या बोकडाच्या का नाही ढुंगणावर लातच घालते तर.
ए, अरे आभाळ पडले. ए, भूकंप झाला, भूकंप झाला ए.
अरे बोकडा, भूकंप डोंगर मेंगर काय कोसळला नाही, मी लात घातल्या तुझ्या कमरात. तुला कळतं का इथं पालतं पडलाय कुशाल, इथं बहिणीला कॉलेजला सोडाव, काय कळतं बिळतं का नाही? चल उठ.
ए, तुझ्या आईच्या गावात तुझ्या पाय घातला तुझ्या माझ्या कमरेत लात घालती बघ. मला वाटलं तुझ्या मायला डोंगरात कोसळला काय आणि तुला शाळेत सोडायला जायला काय तो नौका बी करा काय मी जागी चालत मला काय करायचंय वक्ता तोंडाचे. अरे कमरेत लात घातली, अरे बाबा कमर वाकडी झाली माझी.
अरे वाकटे तोंडाच्या, बस रे ना. पारूच्या तोंडाचं कसलंय काय माहिती. उठ म्हणला तर उठत नाही. बस हो, चालली मी माझ्या मैत्रिणीला घेऊन, येणार आहे ती ना माझ्या संग. जा. जा तिकडे.
<laughs> मैत्रीण येणार आहे तुझी?
मैत्रीण येणार आहे. आता कशाला लागलाय भाव द्यायला? जा तिकडे. मी माझ्या मैत्रिणीला सांगितलं होतं, माझा भाव कसला भारी आहे, देखना हाय, चिकना हाय, माझा भाव येणार आहे सोडायला. लय तारीफ केली तुझ्या पुढं आणि तू माझी बस तिकडं. तुझी किती तारीफ केली मी तुझ्या पुढं माहितीये का? भैड्या तर येत नाही आता, काय करू काय माहिती. आता मैत्रीण मी जाणार आहे आता चालत, आणि चालतच जावं लागतंय आम्हा दोघीला. तुला शेवटचं विचारती तू का?
अगे बहिणीसाठी यायचं नाही तर कुणासाठी यायचं? एवढी चांगली गुणाची बहीण आहे. अगं तुला नाही सोडून कसं जमायचं? परत भाकरी बिकरी मिळायची मला कशी काय सांग बरं. हा एवढी चांगली बहीण आहे. अगं <laughs> तुझ्यासाठी सगळं चाललंय. हा. चल सोडायचं शाळेत आतमध्ये गेट पर्यंत सोडायचं चला.
चल चल चल.
जायला बरं तुझ्या मैत्रिणीला भारी आहे, मस्त पैकी मध्यभागी बसवतो आणि बायकोला मागं.
वागत्या तोंडाचं मैत्रीण म्हणलं की लगेच कसं लगेचच यायला लागले आणि मला चल सोडायला म्हणलं की आई येत नाही.
मजा आहे, मजा आहे आता. चल पटापटा लवकर, उशीर व्हायला लागला तुला. एक तर काय लय अभ्यास करते बाबा तू, लय हुशार आहे शाळेत. पण दिवस तुला सोडलं म्हणजे कसं तर तुमचा अभ्यास बोलायचं नाही.
हो.
मैत्रीण कुठं दिस ना म्हणजे मैत्रिणीला पाठीशी बोलवून घे.
हाय.
म्हणजे कसं आहे तिला मध्यभागी बसवता येते. म्हणजे कसं ती धरून बिरून बसेल मला. अगं म्हणजे म्हणजे कसं अगं मग तिला भ्या वाटत असेल गाडीवर बसायला.
होय होय होय.
तू मागं बस, ती मी पुढे बसतो, तू मध्ये बस.
हो बर बर.
मैत्रीण मागं पुढं कसं काय बसेल मला काय घेणं देणार तेव्हा.
हा, पुढे माग पुढे माग करत इथंच कॉलेज व्हायचं आमचं. चल.
नाही म्हणजे तुझ्या मैत्रीण भ्या वाटणार म्हणून मध्ये बस म्हणलं का, म्हणजे दोघांच्या म्हणजे कसं जरा म्हणजे सुरक्षित राहील.
होय होय.
हा, पाठीशी बोलवून घेतलं म्हणजे कसं मी गाडी बीड पोचतो रा. हे जायला वरसावं आता मजा हाय. मध्यभागी बसती ती मैत्रीण. आता तायडीला कसं आहे मस्तपैकी अरे हवा करती भावाची, तर सोडायला जायचं. वा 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 वा.
नेहा, अगं चल की, तुला उशीर होत नाही का?
आली आता ढिंगडे तिकडे ढिंगडे तिकडे, आता मस्तपैकी मध्ये बसतो ढिंगडे तिकडे तिकडे. ए ताय चल परदेशी, तर तुझी मैत्रीण आली. ए आवर की परदेशी, चल लवकर.
अगं ही खरपुड्या तोंडाचं उठलं नाही, ऊन पडत झोपलाय तिथं बेडवर, कसं तरी उठवून आणलंय. ए, काय पुसत काय बघत बसलाय, पुसकी चाल की पटकन.
अगं ह्याच्यापाशी काय, तिकडे माझा भाऊ थांबलाय की गाडी घेऊन, चल.
हिचा भाऊ थांबलाय? मी येतो की सोडायला. हिच्या भावापाशी काय, मी येतो म्हणलं तुला मस्तपैकी, माझ्या बहिणीची काळजी आहे मला, तुझ्या मैत्रिणीची काळजी आहे, जा आपण तिघे जाऊ मस्तपैकी.
अगं ह्याच्यापाशी काय आहे, माझा भाऊ तिकडे चार चाकी गाडी घेऊन गेला. चल चल चल.
अगं ताय, अगं मी येतो की सोडायला, ह्याच्या भावापाशी काय, खरपड्या तोंडाचा कुठून आलोय म्हणजे काय म्हणतो, माझा सगळं प्लॅन फिसकटत.
ए बस इथंच गाडी पुसत, नाहीतर जा तिकडे बेडवर पालत पड जा. लय उड्या मारू नको काय, चालली माझे मी आता.
अगं मी तुझी ए ताय, अगं ही माझा प्लॅन फिसकटावं लागलाय सगळं कळत म्हणतात. अगं अगं जाऊ नको की, तुला नेतो की, तुझ्या मैत्रिणी बारके ग, पाडाबिडाची गाडीवर ना माझ्या बुलेटवर लय भारी बसती या.
ए फोर व्हीलर मध्ये चालला, फोर व्हीलर मध्ये बस तिकडे तसंच. काय तोंड्या.
ए चल.
ह्याच्या आईचा राडा मरावी कुठं आली काय मग खरपड्या तोंडाची, सगळं प्लॅन फिसकटवला माझा. ह्याच्या आईचा राडा, ह्या बोकडा ह्याला परत बघतो परत. तिच्या आईला कुणीकडे जावं आता, सगळं माझं तिकडं बांगडं सगळं येईन. ह्याच्या
有人。